शिवराय जय आगरी कोली मित्रांनो, आज आलोय चाकणच्या बाजारामध्ये. मित्रांनो, तुम्हाला थोड्याच वेळात दाखवण्याचं काम करतोय चाकण बैल बाजार असा. चला तर मित्रांनो, भेटूया. मित्रांनो, पाहू शकता चाकणच्या बैल बाजारात आम्ही आलेलो आहोत. इथं म्हशी वगैरे सर्व काही भेटेल तुम्हाला. जयेश चाललाय पुढे, पाहू शकता इथे चांगला असं खोंड इथे दिसतात आपल्याला.
चाललं वडगावमधून भरलं काहीतरी पंधराशे रुपये देतो म्हणत होता, पण आजार बाजार
भरपूर असे चाकण बाजारामध्ये तुम्हाला बैल भेटतील मित्रांनो, पाहू शकता. इथे देखील चांगले वासरं आहे, पाहू शकता, मस्त आहे. हम्म भरपूर अशी बैल आलेली आहेत मित्रांनो चाकण या बाजारामध्ये आणि मी देखील पहिल्यांदाच आलो इथे. बघा, जयेशनी चॉईस केलेला आहे थोडाफार आणि आता त्याला खोललेला आहे बघण्यासाठी. अजून काही किंमत वगैरे फिक्स झालेली नाही वासराची आपल्या. बघतो आपण किती गरम वगैरे हे काय. भरपूर अशी पब्लिक देखील आहे मित्रांनो इकडे. बघू शकता आपला जयेशचा व्यवहार चालू आहे.
पंधरा वीसला पंचवीसला
बघा तुम्ही,
नाही भाऊ, असं माहित नाही होत.
बघा तुम्ही आता काय किमतीत होतोय का नाही.
केवढ्या नेतो नेमकं बोल बरं, एवढ्या नेतो म्हणून. हा वीसचा माल आहे,
ए भाऊ, संतूर का छत्री?
वीसचा माल आहे का गोरा एवढा? आता मथुर झाला का गोरा आहे? आता पळा ना काय, आता तू काय पळायला कधी पंचवीस लाख होते ते. बोल तूच नेमकं बोल, एवढ्याला पडते म्हणून, एवढ्याला पडते म्हणून.
मित्रांनो, व्यवहार कसा करतात ते तुम्हाला देखील बघण्याला भेटणार आहे आता.
बावीसला नाही भाऊ, तीसला नेतो का? नेतो का तीसला? आता बावीसला भेटते का शेरा थोडा
बघा मित्रांनो, व्यवहार कसा चालू आहे आपला.
बोल बरं, नेमका पटक्याने घ्यायचा असला तुला तर.
आम्ही घ्यायलाच आलोय आता एवढ्या लांब.
तीसला नाही त्याला म्हणून म्हणतो बावीसला पंचवीसला भेटले हो, घेतो राहील. बोल नेमका पटक्याने घ्यायचा.
मित्रांनो, आपला व्यवहार झालेला आहे.
अरे असं माणूस
मित्रांनो, आपला व्यवहार झालेला आहे. पाहू शकता, चांगला असा खोंड आपण घेतलेला आहे आणि आपले गाववाले देखील इथे भेटलेले आहेत. प- साडे सव्वीसचा हा वासरू घेतलेला आहे आपण. पाहू शकता, म्हैसुरी वासरांची दावण इथे बांधलेली आहे. किती छोटे छोटे वासरं आहेत इथे. पाहू शकता, बाजारामध्ये तुम्हाला म्हशी देखील भेटतील चाकणच्या. बघा मित्रांनो, भरपूर चांगला असा बाजार भरलेला आहे चाकणचा. पाहू शकता, भरपूर मोठा हा बकरी बाजार आहे मित्रांनो. पाहू शकता. तर पाहू शकता, आता आपल्या आलोय, बकरी वगैरे भेटतात त्या बाजारात आलोय चाकणच्याच मित्रांनो. भरपूर असे टेम्पो वगैरे लागलेले आहेत इथे.